महेंद्र गायकवाड खत्री लोक कुस्ती होणार असा पंजे की पकड चालू झाली कारदान खे चालू झाली महेंद्र गायकवाड गायकवाडकर मगाशी सांगितलं सोनेची गदा आहे नगरला शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा झाली अर्धा किलो सोन्याची गदा होती आणि ती हसे केली या महेंद्र गायकवाडने महेंद्र भाऊबली महिंद्रा ट्रॅक्टर सगळ्याला आपल्याला माहीत काशी पाह कमालजी धुमचडी और गुरुजंटा चले बैलवान जल्दी मैदान प्याय कुस्ती करा त्यागडी कुस्ती आहे लक्षावर लक्ष लागलेलं आहे लक्षावर लक्ष असते ते तर कुठलीही गोष्ट साध्य सिद्ध होत असते कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवाना अंगभर डोळे येतात पण फक्त पन्था आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय अशी कुस्ती असं रंगलेलं मैदान कुस्ती मैदाना जांभणी महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी आहे साधू संतांची भूमी आहे खोख्याने चालतात ते संत आणि अज्ञानींना ज्ञानी करतात ते संत आणि या संतांच्या भूमीत आज युद्ध झळकाय लागलेलं आहे पुरुषार्थ आणि मर्दुंकी म्हणजे कुस्ती पुरुषार्थ आणि भरदुंकीवर खर्च आज भाऊंनी केलेला आहे चांगली कुस्ती लागलेली आहे प्रतिराव पाहिजे अटॅक आणि आक्रमण पाहिजे केल्याने होत आधी केलं पाहिजे समोरचा काय करणार चा, याच्यापेक्षा मी काय करणार हे महत्वाचं आहे आणि प्रेक्षकांना एक सूचना दिली आहे जरा जुन्या पैलवानांचा इतिहास सांगा बरोबर का बऱ्याच जणांनी तिन सूचित केलं जुन्या पैलवानाचा आम्हाला इतिहास माहिती व्हावा जरा जगाचे त्या कामाचा इतिहास सांगतोय ऐका कामा जगाचेता झाला उच्चित भरत नाही म्हणून कामाला भाग घेऊन दिला जात नव्हता कामाच्या वस्त्रात जाहीर केला माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार झाला पहिल्या दिवशी दहा लढले दहाच्या दहा धुकून काढले दुसऱ्या दिवशी बारा लढणे बाराच्या बारा वळाभोळा बारा केले आणि जनतेतला आवाज उठला भारताच्या कामाला भाग घेऊ दिला पाहिजे कामाने भाग घेतला कामात जगा देता झाला जेशो बरोबर फैन तर कुस्ती आली होती जिसको फार मोठा पैलावर होता समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा त्याच्या मनाला ती गोष्ट लागली पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पथे आलं कुस्ती लागली पुन्हाही समोर बेचाळीस सेकंदात आकडी लावून आसमान दाखवला कामाने जिसकोला भारताची फायणी झाली कामा पाकिस्तानात राहायला गेले एक जातीदंगा रोसले होते एक जमाव कामाच्या तालमीत चालवला होता हिंदूला बाहेर काढा म्हणत होते कामा छातीचा कोटकोण गुडोबा राहिल्याने सांगितला माझ्या ते आजी खंडोळकर नंतर हिंदूकडे जावा जमाव शांत झाला आणि निघून गेला धर्मनिरपेक्ष होते कामा भक्त होते कामा मातारपणे आरतांगवा येऊन आला केअरलेस या भोतरावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती कामाचा त्या हाताने माशी सुद्धा मारता येईला गेला अशी परिस्थिती झाली कामाची फारपणी कामाला मदत कोणी केली झिस कोणी केली सांगण्याचं तात्पर्य आज कुस्ती सांगण्याचं तात्पर्य कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीचं वैल नाही कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळाडू तरी स्वीकारायची असते हरजीत होत असते विजय पराभव होत असतोय त्याला पैलवान कुस्ती करा राव प्रतिराव पाहिजे असा धैतीपेमान इतिहास कामाचा आजही सज म्हणतात काही कामा लागून गेला नाही मग कामात केवढे मोठे पैलवान होते याचा जरा विचार का कोरोनाला कोरोनाच्या काळात लाल मातीत घाम घालणारे पैलवान दुसऱ्याच्यात रोजगारीने जायला लागले अशी परिस्थिती झाली कुस्ती क्षेत्राची वर्षा जोडीचे दहा बारा पैलवान दोनाचा चार हात करून घराकडे गेले परपंचाला लागले जमा ओ टागडी कुस्ती भव्य आणि निवळा असा मैदाना प्रेक्षकांनी फक्त टाळ्या करून पैलवानला प्रोत्साहन द्यायचंय टाळ्या करायला जीएसटी टॅक्सला काही लागत नाही काय केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते हे योगात सांगितलेलं आहे त्या कुस्ती करा दोघांनी एकमेकाच्या कर चड्ज्या पकडलेले आहेत दोन तोल्हेबळ पैलवला आहे खच्छ कुस्त्या काचा कुस्त्या थोडी चोट तोडी सोडाच्या कुस्त्या फुकटचा पैसा जाणार नाही ना रुपया रुपयाने रुपयाचा मोलच होणार हे कसा हे कौतुक हिंद केसरी परिवार रोहित पटेल त्रिकोल भारत केसरी पहिलवाद विजय भाऊ चौधरी करा कुस्ती करा थपाय दे कुश्तीपार होणारे कुस्ती छुटेगी नाही महेंद्र का नाम बहुत बडा आहे महाराष्ट्र के मिट्टी का कुस्ती मी चलिये बहिवा कुस्ती करे नाम भी कमाओ और दाम भी कमाओ नाम रोशन करो का जगायचं आणि कशासाठी जगायचं काय वाढवायचं काय बोलवायचं काय जोपासायचं हे कळलं पाहिजे आताच भाऊंनी सांगितलं येणारी तरुण पिढी उद्याचं भविष्य आहे येणारी तरुण पिढी निरोगी निर्वेशनी राहिली पाहिजे आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही संतती महत्वाची आहे आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आली गेलेला आहे विनाशाच्या कड्यावर खेचणारे तरुण पिढीला आदर्श निर्माण करण्यासाठी हे संयोजन हे नियोजन केलेलं आहे हिंद केारुती भाऊ माने सहा तीन एकोणीसशे पासष्ट शाहू खजबाग मैदान शाहू राजाने बांधलेला ना होतो ना भविष्यातील कुस्ती गाजली होती आणि त्याची आठवण आज मध्ये येते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आज रविवार सुपर संडे खरं का फार मोठं संयोजन आणि नियोजन केलेलं आहे अकरा जानेवारी एकोणीशे सत्याहत्तर ला बेळगावलाही हरिचंद्र बिराजर मामांची कुस्ती महाबली सतपाल बरोबर झाली होती हरिश्चंद्र बिराजार मामा श्री हिंदकेश्री मारुती भाऊ माजी असतील वल्लसमराज विष्णुपत्र सावरजी असतील त्याचबरोबर गणपत शेरकरांना असतील कितीतरी तिथे आज आपल्या मध्ये नाही पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो म्हणावे परी कीर्ती रूपी व्हावे या लाल मातीच्या माध्यमातून पळत पळत ना या लाल मातीच्या माध्यमातून काही वाटाना त्यांची नाव आज या याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे मृत्यू हा अर्ज आहे जन्म जन्मावर जो कर्म केला नाही मृत्यु होना तो, हो तो समय की बात है मृत्यु के बाद जीवन का कर घर करना धर्मों तो के बाद आने कब्जा गिंदला महेंद्र आने मिट्टी डालो कब्जा गिंदेला महेंद्र गायकवाड़ गा ने गा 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 गा। मंजीत सा बहुत तो मूल्यवान पहलवान लड़ता है आणि इशाला लांबवण्याचा प्रयत्न महेंद्रचा चालू आहे टकी टाकण्याचा प्रयत्न प्रतिस्पर्धी करतोय डाव आणि प्रतिनाव धाव हे पुनारी शस्त्र असते डाव करणारा कसबी असावा लागतो धाव हे बोबड्या राहण्यासारखे असतात डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत नसतोय कुस्ती करा डाव आणि प्रतिनाव कुस्तीतले कुस्तीत वतनदारी चालत नाही कुस्ती सांगून शिकून येत नाही कुस्ती आत्मसात करावी लागते तेव्हा हे शक्य होत असत अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकर असते असाध्य ते साध्य करीत असाय असं कारण म्हणे या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही अशक्य नाही हे दाखवून दिलं पहिलवानाने इंद्रकेसरी मारुती भाऊ माने दिल्लीला गेले होते राजीव गांधींना भेटायसाठी सांगलीचं शिष्टमंडळ घेऊन आणि पंचा মহেন্দ্র বা